पुण्यातील पब व रूफटॉप हॉटेलचे होणार सर्वेक्षण. PUNE शहरातील पब, रूफटॉप हॉटेल, साईड मार्जिनमधील रेस्टॉरंट, बारचे PUNE महापालिकेच्या बांधकाम विभागामार्फत सर्वेक्षण होणार असल्याची माहिती महापालिकेचे मुख्य अभियंता प्रशांत वाघमारे यांनी दिली. मिळकत कर विभागामार्फतही जागेत बदलासंदर्भातील पडताळणी करण्यात येणार आहे. कल्याणीनगर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर PUNE महापालिकेने संबंधित हॉटेल आणि पबच्या बांधकामाची पाहणी केली. या ठिकाणी मंजूर नकाशात कोणताही बदल केला नसल्याची माहिती पुढे आली. या ठिकाणी मूळ नकाशाप्रमाणेच बांधकाम झाल्याचे आढळून आले. या घटनेनंतर PUNE महापालिकेच्या बांधकाम विभागाने पुन्हा एकदा बेकायदेशीरपणे चालवण्यात येणाऱ्या रूफटॉप हॉटेल, साईड मार्जिनमधल्या रेस्टॉरंट बारचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. बांधकाम विभागाकडून सातत्याने अशा ठिकाणी कारवाई केली जाते, परंतु हॉटेल मालकाकडून पुन्हा त्या ठिकाणी शेड उभारून व्यवसाय सुरू करण्यात येतो. परंतु पुन्हा एकदा सर्वेक्षण करून नोटीस पाठवली जाईल, अनधिकृत बांधकाम उतरवले जाईल, संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्नही केला जाईल, अशी माहिती वाघमारे यांनी दिली. PUNE महापालिकेकडून रेस्टॉरंट, हॉटेल व्यवसायाला परवानगी दिली जात नाही. या व्यवसायांना परवानगी देणाऱ्या अन्न व औषध प्रशासन, उत्पादन शुल्क, पोलीस यांना बेकायदेशीर बांधकामाच्या ठिकाणी परवाना देऊ नये यासाठीचे पत्र दिले जाणार आहे. त्याबाबतची माहितीही कळवली जाईल. त्यामुळे बांधकाम विभागाच्या कारवाईनंतर तेथे पुन्हा व्यवसाय सुरू करण्यास प्रतिबंध लागू शकतो, असेही वाघमारे यांनी सांगितले. मिळकत कर विभागाकडूनही रूफटॉप हॉटेल, साईड मार्जिनमध्ये चालवल्या जाणाऱ्या हॉटेल, रेस्टॉरंट आदी व्यवसाय चालवणाऱ्या मिळकतींची माहिती गोळा केली जाईल. जागेच्या वापरात बदल केलेला आढळून आल्यास संबंधितांकडून तिप्पट दंड वसूल केला जाईल, असे PUNE महापालिकेच्या मिळकत कर विभागाचे उपायुक्त माधव जगताप यांनी सांगितले.